नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या शेतात अशी कोणती पिकं घेता येतील ज्यामुळं कमी जमिनीत जास्त नफा मिळवता येईल? आपण आज जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह जास्त उत्पन्न देणाऱ्या पिकांविषयी, जी शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या यशस्वी बनवू शकतात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूयात. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नंबर एक, chiya seeds. चिया बियाणे हे सुपरफूड म्हणून ओळखलं जातं आणि त्याला आंतरराष्ट्रीय बाजारात प्रचंड मागणी आहे. चिया पीक उष्ण व कोरड्या हवामानात चांगलं उत्पादन देतं, जे महाराष्ट्राच्या हवामानासाठी अगदी योग्य आहे. एकदा लागवड केल्यानंतर कमी खर्चात आणि पाण्यात तुम्ही चांगलं उत्पन्न मिळवू शकता. सध्या चिया बियाण्याचे दर किलोला पाचशे ते सातशे रुपये आहेत आणि निर्यात करण्याचा पर्याय असल्यामुळं याला खूपच चांगला बाजार उपलब्ध आहे. नंबर दोन, Rajma. महाराष्ट्रातील काही भागात Rajma यशस्वीरित्या घेतले जाते, विशेषतः जिथे थंड हवामान असते. राजम्याला घरगुती व आंतरराष्ट्रीय बाजारातही मोठी मागणी आहे. एक हेक्टरासाठी पन्नास हजार रुपयेपर्यंत खर्च होतो, पण योग्य व्यवस्थापनासह उत्पादनातून दीड लाख रुपयापर्यंत नफा मिळवता येतो. तुम्ही ऑर्गॅनिक Rajma पिकवून आणखी चांगल्या किमती मिळवू शकता. नंबर तीन, dragon fruit. Dragon fruit सध्या फार चर्चेत आहे. कमी देखभाल आणि दीर्घकालीन उत्पादन यामुळं हे पीक महाराष्ट्रात लोकप्रिय होत आहे. एकदा लागवड केल्यावर वीस पंचवीस वर्षापर्यंत फळं येतात. प्रति किलो तीनशे चारशे रुपयांचा भाव असल्यामुळं छोट्या जमिनीतही चांगला नफा मिळतो. शिवाय त्याला सुपरफूड म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात चांगली मागणी आहे. नंबर चार, ॲपल बेर किंवा सफरचंद बेर. सफरचंद बेर हे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. हे झाड कमी पाण्यावर तग धरतं आणि खूप कमी काळजी घेण्याची गरज असते. प्रति हेक्टरासाठी चाळीस पन्नास टनापर्यंत उत्पादन मिळतं आणि बाजारात साठ ते शंभर रुपये प्रति किलोचा भाव देखील मिळतो. ताजी फळे, जाम, ज्यूस यासाठी याची मागणी सतत वाढत आहे. नंबर पाच, मिरे. मिरे हे उच्च मूल्य असलेले मसाल्याचे पीक आहे, जे जास्त नफा मिळवून देते. कोकणातील दमट हवामान, उच्च डोंगराळ भाग मिरे पिकासाठी अनुकूल आहे. एकदा लागवड केल्यानंतर मिरेवेली दहा बारा वर्ष उत्पन्न देतात. सध्या बाजारात काळ्या मिऱ्याचे दर प्रति किलो पाचशे सहाशे रुपये आहे. जास्त उत्पादन, तंत्रज्ञान वापरून तुम्ही जागतिक बाजारातही प्रवेश करू शकता. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह जास्त उत्पन्न देणारी पिके. योग्य नियोजन आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तुम्ही यशाचे शिखर गाठू शकता. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा K R S Marathi. धन्यवाद.